उठली का साक्षी? का उठलीस आताच?
हा, आता उठले.
का रडायलीस?
काय नाही, हे पोट फिरायला पोटात.
अगं फिरतच असते आता, दुखतच असते इथून पुढं. हा जरा सहन करावं तर रडू नको गप.
हम्म.
रडाय काय व्हायले?
नाही.
हा भाकर खाके दुपारी खा म्हणलं तर खाल्ली नाहीस.
नाही, उठू वाटणं झालंय मला.
उठायचं तसंच हळून, आता बसून जमत असतंय बाई. थोड्या वेळ उठायचं. चल
पोटानं उठू बी वाटणं झालंय, दुखायले पोट.
चल मी धरते हळूच, दमाने उतर खाली.
नग नग.
चल दु दुखत असतंय का आता इथून पुढे ते दुखायचंच आहे अजून तर महिने जायचे दोन, आता हे आठवा आहे नववा पुढला जायचं अजून, हे जायचं सगळा महिना. हा गप रड नको, रडून राहत असतंय होय ते दुखायलेलं.
अहं.
उठली का पोरगी?
हा भाकर बी नाही खाल्ली दुपारी खा म्हणलं तर तशीच बसली रडायली.
आ
आता ते फिरत असतंय का इथून पुढं.
आणि जो झोपायच लागली सारखं. झोपून झोपायला मग तसं फिरायचं थोडं थोडं जेवण. तुला किती वेळ सांगितलंय
दुपारपासून झोपली ग नव्हती लई झोपली.
मला उठू वाट नाही वा, उठू का बसू वाट नाही पोटामुळं.
होतं मग आता तसंच होत असतंय का?
फिरत आहे ग आता इथून पुढे फिरत आहे ते बाळ बाहेर यायला ते होत हालचाल करीत असते मध्ये.
आता तो जेवण हे करायचं ना, चालायचं हळूहळू.
हम्म गप रड नको, रडून काय राहत असतंय का आता?
काय काम बिम करतो फक्त.
हे सोसावं लागतंय, सहन करावं लागतंय तुला.
रडू नका. रड रडून काय भेटणार आहे?
गप
रडणं कसं
गप रड नको.
जायचं दवाखान्यामध्ये.
दवाखान्यात तरी काय करते तर आहेत गोळ्या आहे दिलेल्या.
कवा जेवली या?
सकाळी जेवली होती चांगलं पोटभर, पण दुपारी नुसते दोन तीनच घास खाल्ले, खायना झाली भाकर.
झोपली होती काय आता?
हा आता झोपली होती दुपारपासून.
झोपू काय तिथेच गेला झोपून असतंय.
मग दुखायलाच काय करावं, चालली होती की हिंडविल तर हे थोडं.
फिरली का रानात गेलता?
हम्म रानात नाही हे वर गेलता की लय वेळ चक्र आणली होती.
रानात येण्याचं तिला म्हणजे थोडं फिरून होतंय.
नेताव रानात बी पण थोडं ह्या इथं वर फिरलं होतं.
मोठं आहे नाही
उठा येईना झालंय.
कसं काय
हम्म. दुखायले पोट.
कुठं शिक दुखायले?
भिंगाय दुखतंय का तशी म्हणती.
होय बिगायले दुखतंय.
असं नाही दुखत, भिंगाय दुखत.
मग आता ती काय होत असतंय, फिरत असतंय ग, त्याच्यामुळे दुखत आहे ते, पाठ पोट फिरवीत असतंय आता.
हा ते म्हणजे मी डॉक्टर म्हणले भिंगाय की दुखतच असतंय थोडं.
हा
ती आता गोल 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 भिंगत राहते.
गप रड नको.
रडून काय भेटणार आहे? सहन करायचं आपल्या आपण सहन करायचं.
मला तर लय टेन्शन सारखं, मला तर काळजी वाटायली बाबा हिची.
हा
सहन होत नाही वा.
अगं ती हे खायचं चांगलं, पोट भरून खायचं, काय बी आणलेलं ते पेरू.
सहन करावं लागतंय ग बाई. आता सफरचंद बी मग खा म्हणलं चिरून दिला तर नाहीच खाल्ला तो.
हम्म
खावं लागते तसे फळ.
फळं खाल्ले की चांगलं असतंय. आता कोणासाठी आम्ही एवढं सांगत आहोत सांग बरं.
आता दूध बी आणते, दूध बी पी बाई म्हणते तर नाही पेत.
आई सांगते, मी सांगतो, कुणामुळे सांगतो? तुझ्यामुळे सांगतो का?
गप रडू नको, रडू नको, रडायला काय होत नाही, गप रडू नको.
हा हा माझे दोन दिवस लागले दुकान. मी सांगितलं कोणाला? हा होय, माझा पाय पिचकलाय, मला चला येणार झालाय. ते सांगतोय मी कोणाला रडतोय का मी?
त्याचा पाय कसा दुखायला होता किती. ती झेंडूबाम लावला चोळलाय, ती मम्मीचे लावून चोळलंय.
पिचकाय. हम्म. जेवण अं, केलं का जेवण का नाही?
केलं की आताच भाकरी भाजी केली मी करून ठेवली भाकरी भाजी.
जेव, उठा उठ.
अगं उठू वाटना झालं याला.
का
भाकरी डबू मिरची केली.
आता असं बसून राहायचं कसं उठू वाटेल?
चल
आपण आ- आपण हा असं एका जागेवर बसून तर पुन्हा काय करायचं नाही ना.
पाय लांब व्हावं लागते, उठावं लागतंय, हालचाल केल्याशिवाय नसतंय. हालचाल करायला ती बाळ आता मध्ये पोटात, त्याच्यामुळे व्हायला दुखायले तसं.
पागल कधी जाऊ नको. हा आता काय बा हालचाल करायला म्हणून तसं व्हायला लागलं.
आम्हाला तर दवाखाना का काय होता काम माणसाचं करून मी तर
हम्म बघ याला चिकू काय रे? हा
बाई, बापा नीट ठेवायचं आहे.
आणटी बघ लागली रडायला.
आय, नीट ठेवा.
मागा बी रडायली होती, दुखायले होत.
काय वर झालंय अंकल आंटीला?
आणटीला पोटात बाळ आहे ना आणटीच्या, म्हणून तिला हलायना झालंय, म्हणून तो रडती हाय का बारक्या लेकरावाने.
हं? हा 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 हा
तू रडतोस का पडला तरी नाही का रडत?
आणि मग नाही.
हा हिरा सारखं बघ चिकू रडत नाही.
हं.
हे काय काढली बाळ उड्या मारायली पोटात, हा म्हणून लागली रडायला.
हं. हा हा मग कशानं
तिला जेवण कर म्हणलं, जेवण कर मग.
जेवायचंय ना बाळाला?
हा जेवायचं म्हणून तसं करायला लागले.
हा.
तो रडत आहे का
रडू नको साक्षी, किती वेळ झाला रडू नको म्हणायचं. रडण्यात नसतंय काय होत, सहन करावंच लागतंय.
काय का? उठ. हा हा तो हा तसं हसायचं, तसं हसायचं.
चल
उठा सर, थोडं थोडं उठ उठ.
रडा नसतंय आता, रडून काय आहे.
हो घे ते जेवण. उठा म म अ, उठ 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 उठ.
चल चल खा थोडी भाकर. चल खा वाटली म्हणालीच की ढबू मिरची म्हणून तर केली आहे.
हा उठ.
चल खा, चल थोडी खा कोरीची भाकर.
हो जेवण कर.
मागा खाल्ली नाही, येळभर उपाशी आहे.
रोज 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 असं का? तुला किती वेळ सांगायचं रे?
सफरचंद चिरवून हे दिल ते मी चाकून, तर नग म्हणाली खायचं.
हम्म. उठा.
अंकल हो
हा
हा हो करून काय नाही उपयोग आता.
काही कशाला सांगू का?
हा
आ, स्वयंपाक करताना बी बाई उड्या मारायला होता, तर ही जेवणा गेली स्वयंपाक करताना.
हा जेवा लागतंय ना.
आ, ही स्वयंपाक करतात, आ, झाला झाला का स्वयंपाक तेव्हा जेवणा घरी गेली असं.
हा उठा उठाय नाही जरा आहे ते.
सर उठवू दे तिला, धरू दे दमान उठ जरा हळूहळू, जिथे लागल ते पलंगाचं.
हा जा वाट जेवायला जा.
चल दमान तिला धरून चल, एक चक्कर हाणून येऊ नाही तर जाते तिथून यायचे चक्कर हाणून.
मला बी माझा पिचक हा नाही का?
हा बस
जेवण जेवण कर. हा नाही पे ना जेवायला जाती. जेवण काय पोट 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 मला बे ना बोला पोट भरून जेवण.
हा कर बोल नाही जरा.
दुखत माझा पाय पिचकाला, मला मनात लागलं दुखत.
उभारलीच होती तवा, उभारली होती तेव्हा गोळ ना ते करायचं की.
वाटते जेवायला खाऊ दे, पोट भरून खा जरा, म्हणजे जरा टांगामध्ये ताकद. जरबाई जरबाई माणसाला असं हिरायचं का आता काय आ, खायचं नाही बसायचं आपलं काय पण.
बरं मी तूप आणलंय अर्धा किलो, तिला म्हणलं होतं तू पण भात खा, चांगलं वाटत असतं शरीराला हे जरा.
हा आता तुझ्यासाठी आईनं अर्धा किलो तूप आणलंय, तूप आणलंय आईनं.
तर तूप बी नका म्हणायली खायचं.
दूध खायचं, तूप खायचं.
जायचं का तू पण भात?
हा
मला नाही खाऊ वाटत.
ते बघ आहे का
तुझ्यासाठी तर आणलाय, मला नाही खा वाटत.
मायानं आणलंय न, मला नाही खा वाटत आणि आम्हाला तर भेटत बी नाही. तसला आहे घोटाळा. आणि तुम्हाला द्या ही आई एवढी माया काय रे आम्हाला तर एवढी तुझ्या एवढी तर माया कधी नाही झाली आई माझी. मला तर द्या ना तुला.
आता तुझे मी बिगर माया केअर करता झाला ते हाडा मोठा.
नाही पण आता आता सध्या तूप बीप खा.
त्याचीच करायला लागते रे बाबा आता माया.
मग मी काय म्हणायला लागलोय म्हणून तिला तीच सांगायला तूप खा हे खा.
रसा रसा देऊ का? मिरची देऊ.
द्या मिरची बी. तिला मिरची जमते, सगळं जमतंय.
काय झालं?
पोरं बरं झालं का? खा की उठायचा बसाय ना म्हणते पोटानं.
हरभऱ्याची भाजी देऊ का थोडी?
उठ इकडे बघ, उठल्याशिवाय आणि हल्ल्याशिवाय आपली येईल का उठाय बसाय? हा
नाही बसून तर लय अवघड असतंय, चलावंच लागतंय.
हा ते ध्यानात घ्यायचं.
चल चललं तर चांगलं असतंय. आता वर हालचाल करायला लागते. ते बाळमध्ये हालचाल करायला एका जागेवर बसून बी मग हिंडल्यावर जरा बरं वाटतंय.
हम्म हिंडायचं, मोकळं राहायचं, जेवण करायचं फुल आणि आरामशीर बसायचं.
घे खा भाकर.
जरबारी जरबारी शिकायचं, मनाने जेवायचं, थोडं फिरायचं आणि झोपायचं. त्याला काय
हरभऱ्याची भाजी देऊ का थोडी?
आई एवढं ही नाही ती कोणासाठी आणि तुझ्या कोण खा खा ग.
हाय की मोकळी भाजी, खा थोडी हरभऱ्याची.
तुम्हाला जेवायचं?
मला तू जेवायची तुझं दुखायला लागलंय. माझी मी पुन्हा जेवतो.
जेव की तुम्ही, वाढू का तुला?
नग ना माझ्या आईसोबत माझी पण पुन्हा आपण जेव. तिला जेव दे आधी, तिची लागले दुखायला.
घे खाई हरभऱ्याची भाजी मोकळी, त्यांना चव येते तोंडाला, खा वाटते भाकर खा.
पुन्हा मी जेवतो. फुल पोट भरून जेव आणि म्हणजे दुखत नसतंय बरं का.
आणि ते मोकळं पोट असल्यावरच फिरतंय मग जास्त, मग दुखतंय.
हा
जेवण केलंच नाही फिरत जास्त, पोटात काय नसल्यावर तर फिरतंय मग.
तसं असतंय. अगं माय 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 मला तर येणं झालं बसाय पायानं. अगं माय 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 पिचकार आहे माझा. हा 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 उद्या मला पण दवाखान्यात जावं लागतंय बघ.
का जायचं तो आहे मग त्या कॅम्पवर पाय चोळते ते मामाकडे.
हम्म. नाही आता थोडा पिचकार आहे. फुल बोट जेव. हा हा रड नको, फिर थोडं बाहेर.
भाकर खाल्ल्यावर चांगलं वाटतंय, झोप येते या. तर मी रात्री बी एक दोन बारा उठविते तुला.
हा जेवलं तर चांगलं असतंय. अगं माझे चला रे बाबा बाहेर आपलं जेव. मला पुन्हा बोलव, तुम्ही जेवतो नाही पुन्हा मी थोड्या वेळाने जेव.
आताच मला जेवायचं, मला चहा करायचा अजून आईला थोडा.
हा बरं मला थोड्या वेळाने बोलव बरं का.
बरं चहा करते थोडा.
जेव बघ पोट भरून.